नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं, भाविकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील गोदरी गावी. गोदरीवासियांचं ग्रामदैवत श्री रेणुका देवी आणि आज सायंकाळी ठीक 7 वाजता देवीचा वहन शोभायात्रा या गोदरी गावामधून, या मंदिर परिसरामधून सर्व गावामध्ये, परिसरामध्ये वहन निघणार आहे. आणि त्या वहनाला लाखोंच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि गावकरी सुद्धा या वहनाचं स्वागत करत असतात. मोठ्या गुणागोविंदाने ही गोदरीची ग्रामदेवता, सर्वांच्या मनोकामनाला धावून येणारी माता आणि आज तिची शोभायात्रा या गोदरी गावामधून निघत आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविकांना विनंती आहे, ही शोभायात्रा बघण्यासाठी, हा वहन बघण्यासाठी आपण आज रात्री सायंकाळी ठीक 7 वाजता हजर राहून या शोभायात्रेची शोभा वाढवावी आणि आपल्या ज्या मनातील ज्या मनोकामना आहेत त्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण अवश्य आज गोदरी येथे सायंकाळी ठीक 7 वाजता यावं, अशी आग्रहाची विनंती संस्थांतर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे. हे सर्व क्षणचित्र RB मराठीच्या माध्यमातून आपल्या.
श्रीराम, रेणुका माता की जय. आज दिनांक 25/4/2024 रोज गुरुवारला गोदरी येथील रेणुका माता देवीचे वाहन यात्रा आहे. त्या निमित्ताने सायंकाळी 7 वाजता देवीच्या मंदिराहून वाहन शांततेत निघणार आहे आणि त्याचवेळी बारूदखाना आणि बरेच कार्यक्रम देवीच्या वाहनासमोर होणार आहे. त्याकरता पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी आणि चिखलीतील सर्व भाविकांनी या वाहनाचा जरूर लाभ घ्यावा आणि श्री रेणुका माता देवीच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करावी. सायंकाळी 7 वाजता गोदरी येथील रेणुका देवीच्या मंदिराहून ही वाहन यात्रा निघेल आणि रात्री उशिरापर्यंत गावामध्ये राहून रात्री परत देवीच्या मंदिरावर परत येईल. तरी कृपया आपण सर्व पंचक्रोशीतील आणि चिखलीतील भाविकांनी आमच्या या देवी वाहनाचा लाभ घ्यावा अशी गोदरीवासियांची आणि सर्व लोकांची आपणा सर्वांना विनंती आहे. आपले गोदरीवासी आपले स्वागत करीत आहे, तरी सर्वांनी यावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.